नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हर साइड की तरफ से मैजिक ऑफ मेमोरी स्कूल के स्टूडेंट्स के लिए वॉटर फिल्टर डोनेशन किया गया. वैसे ही सिद्धगढ़ विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय डोंगरनावे के विद्यालयों के लिए व्याख्यान रखा गया था. उन व्याख्यानों के लिए 169 विद्यार्थी सहभागी हुए और उन व्याख्यान का लाभ लिया गया. दिमाग के लिए छोटी कसरत नियमित करके हम हमारी पढ़ाई और याददाश्त कैसे बढ़ा सकते हैं, नज़र आंखों के कसरत से कैसे कर सकते हैं, जिसका विद्यार्थी दशा में और निजी ज़िंदगी में हमें बहुत फ़ायदा होगा. ये सेशन 3 घंटा चला. सब बच्चे ज़मीन पर बैठकर सुन रहे थे और एंजॉय कर रहे थे. कार्यशाला में पढ़ाया गया पढ़ाने वाली मोहतरमा रुंदा दुर्वे. आज की कार्यशाला बहुत ही सफलपूर्वक रहा. स्कूल के टीचर, बच्चे बहुत खुश हुए. कल्याण के 47 किलोमीटर दूर जाके रोटरी क्लब ऑफ रिवर साइड ने यह प्रोजेक्ट किया.
आणि तो तुम्ही सिरियसली घ्यावा आणि तो घेतला, हे सगळे सगळ्या गोष्टी केल्या तर जे सरांनी बघितलेलं स्वप्न आहे की आज ठाणे जिल्ह्यात ह्या शाळेचं नाव जे सर नाही काढू शकत, कोण काढणार आहे? विद्यार्थी काढणार. ते होऊ शकेल आणि त्याकरताच हा पहिला प्रयत्न आणि तुम्ही हा करावा, सिरियसली घ्या. आज जे शिकवलेलं आहे याचं परत जाऊन चिंतन करा. घरी जाताना गप्पा मारत जाऊ नका, हे डोक्यात ठेवा. आजचा दिवस आहे ना पूर्ण ह्या प्रोग्रामसाठी द्या. तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि हा फायदा आयुष्यभरासाठी आहे. एकदा तुम्ही शिकलेली चांगली गोष्ट ही कायम तुमच्या लक्षात राहते. जसं तुम्ही एकदा सायकल चालवायला शिकलात तर विसरतात का? पोहायला शिकलात, विसरता का? का नाही विसरत? कारण तुम्ही सराव केलेला असतो. तुम्ही सायकल एकदा बॅलन्सिंग करायला आली की लगेच सोडून देता का? चालवता ना कंटिन्युअस, रोज चालवता. त्यामुळे तुमचा एवढा सराव होतो की बाबा टांग टाकली की आपोआप पाय हलतात, पॅडल मारतात, चढ आला की जोर लागतो. तसं कुठल्याही नवीन गोष्ट शिकल्यानंतरची आहे आणि ही तुम्ही करावी. आज करा, आजचा उद्याचा दिवस ह्या गोष्टीसाठी द्या. तुमच्या ह्या आत्ता तुम्ही जी परीक्षा देणार आहात त्याच्यामध्ये फरक पडेल आणि तो रिझल्ट मला सरांकडनं कळू दे की बाबा या मुलाचं एव्हरेज हे होतं आणि त्यांनी आता एवढा चांगली प्रगती केलेली आहे. आणि
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.